नमस्कार मंडळी, Marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण श्री क्षेत्र माळेगाव देवस्थान येथे आलेलो आहोत.
आणि आज यात्रेमध्ये पशु प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर माळेगाव यात्रेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भव्य असे पशु प्रदर्शन आयोजित करण्यात येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचाच थोडक्यात आढावा घेणार आहोत.
नमस्कार दादा, नाव काय आपलं
नमस्कार. माणिक निवर्ती जाधव, हाशगावडी, औसा तालुका, जिल्हा लातूर.
आणि माळेगावमध्ये कधीपासून येता तुम्ही?
ही तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे.
हां.
आणि कशामुळे इकडे येणं होतं तुमचं?
बक्षिसापायी.
बक्षिसापायी.
हां.
तर हे कोणत्या जातीचं आहे मग आता?
देवणी.
कोणची?
देवणी देवणी.
देवणी.
हां.
कुठल्या भागातले?
औसा तालुका.
औसा तालुका, लातूर.
हां हां.
आणि किती वर्षाचं आहे?
मी दिल्ली, मद्रास, भोपाळ, गोवा केला.
सगळे किती वर्षाचं आहे?
5 वर्षाचे.
5 वर्षाचं आहे. आणि तुम्ही कुठं कुठं घेऊन गेले याला मग?
याला दिल्लीला गेलतो, मद्रास, भोपाळ, गोवा, बिलासपूर.
सगळीकडे जाऊन आले. मग कुठले बक्षीस जिंकलेले आहेत का नाही?
हा, जिंकले जिंकले.
किती?
5-5 फुलं. बिरीड चॅम्पियन शेवटचे.
हो का? आणि गळ्यामध्ये साखळी कशाची आहे?
पितळाचे.
पितळाची आहे. मला वाटलं सोन्याची काय की.
नाही, सोनं कुठल्या गरीबाला मिळते आपल्याला हो.
आणि मग आज काय वाटतंय, नंबर लागेल का?
लागला लागला.
लागला की तू आला?
पहिला.
पहिला आला. हे कुठल्या गटामध्ये आला पहिला याचा?
गाबण्यामध्ये.
गाबण्यामध्ये. साठी आणतात की नाही तुम्ही फक्त प्रदर्शन? मग असं आहे, एकच आहे आपल्याकडे का आहेत आणखीन?
10 त्या 10.
10 आहेत असे घरी.
घरी घरी घरी
मग त्यांना आणणार आहेत का नाही पुढच्या वर्षी माळेगावच्या यात्रेत?
हा, लातूरला आणतो, लातूरला.
लातूरला. चालतंय चालतंय, ठीक. सिद्धेश्वर यात्रा का तिकडं?
हा हा.
नमस्कार दादा, माळेगाव यात्रेमध्ये कधीपासून येता आपण?
नमस्कार. 10 वर्षापासून.
10 वर्ष झाले. आणि मग या वर्षी आपण कुठले कुठले घोडे घेऊन आलो तिथं?
इथं काटेवाड मारवाडा ते
काठेवाडी, मारवाडे आणि किती आणलेले आहेत सध्या आपण?
मारवाड्याला 7 घोडे.
7. मग हे विक्रीसाठी आहेत का प्रदर्शन?
विक्रीसाठी.
विक्रीसाठी आणलेले आहेत. मग सध्या एखादा गेला का नाही?
विक्रीसाठी आणि शौकासाठी. गेला ना.
आणि कधी आला होता ह्या वर्षी?
27 तारखेला.
27 तारखेला. हेवाला कोणचा आहे?
हे काटेवाड मारवाड मिक्स आहे.
काठवाड मारवाड मिक्स आहे. आणि मग याचं विकायचं झालं तर प्राइस काय आहे याची?
याचे 3 लाख रुपये.
3 लाखपर्यंत. आणि हा वाला
हा वाला 2 लाख.
2 लाखापर्यंत. आणि हे बाकीचे पण त्या याच्यातच आहेत काय?
हा त्याच रेंजमधले आहेत.
ओके. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज आपलं जे पशु
श्री क्षेत्र खंडेरायाच्या यात्रेनिमित्त दरवर्षी माळेगाव यात्रा तालुका लोहा येथे जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या मार्फत भव्य असे पशूंचे अश्व, श्वान, कुक्कुट व शेळी गटाचे प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात येत असते. आज या ठिकाणी या विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या हस्ते या पशु प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर या यात्रेला मागील वर्षापेक्षा चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. नांदेड जिल्ह्यातून, शेजारच्या लातूर व परभणी जिल्ह्यातून पशुपालक हे त्यांचे जातीवंत जनावरे जसे की लाल कंधारी असतील, देवणी आहे, हे या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. त्याचबरोबर अश्व, वेगवेगळ्या प्रकारचे श्वान ज्याच्यामध्ये पश्मी आणि कारवान हे जे आपली देशी जात आहे त्याचे देखील आणि त्याचबरोबर विदेशी जातीचे श्वान मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी घेऊन आलेले आहेत.
आणि मग आता यांच्या जे स्पर्धा चालू आहेत तर त्याचे निकाल कधीपर्यंत लागतील?
सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी आपण सहभागी जनावरांची नोंदणी केलेली आहे आणि उद्घाटनानंतर या ठिकाणी त्याची ग्रेडिंग करण्यात येत आहे आणि जे अंतिमतः पात्र ठरतील त्यांना रिंगणामध्ये घेऊन पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे जे तज्ज्ञ मंडळी आले आहेत, जे प्राध्यापक आहेत, त्यांच्यामार्फत याचं निरीक्षण होईल आणि आज संध्याकाळी याचा निकाल देखील जाहीर करण्यात येईल.
सध्या मग आजच्या याच्यामध्ये किती पशु वगैरे इथं सामील झाले असतील जवळपास अंदाजे?
अंदाजे मला आता आकडा सांगता येणार नाही, कारण आपण 8 ठिकाणी त्याची नोंदणी सुरू केली होती, ती एकत्रित करून संध्याकाळी त्याचा आकडा आपल्याला निश्चितच देण्यात येईल.
ओके, चालेल.
त्यानंतर तुम्हाला पाचारण करण्यात येईल, त्यामुळे आतमध्ये कोणी इकडे येऊ नये, बांबूच्या आतमध्ये
नमस्कार दादा.
नमस्कार.
थांबावे.
आज आपण कुठल्या ब्रीडचा डॉग घेऊन आलो? ब्रीड कोणची आहे याची?
या गोल्डन
हे रॉटविलर आहे, रॉटविलर आणि दुसरं अमेरिकन पिटबुल.
आणि किती महिन्याचे आहे ते?
हे 17 महिन्याचं आहे, हे 11 महिन्याचं आहे.
18 महिन्याचा आहे.
11
11.
आतमध्ये फ्रंटला येऊन आपली
1 1.
आणि तुम्ही माळेगाव यात्रेत कधीपासून येता इथं?
एक लाईन करावी, जेणेकरून त्यांचं जजिंग करणे सोपे होईल.
मी माझ्या आजोबाच्या काळापासून आम्ही येतो. आजोबा आलेत, नंतर वडील, नंतर मी येतो.
बांबूच्या पलीकडे कोणी येऊ नये, बांबूच्या अलीकडे थांबावे.
मी आणि माझा पुतण्या, दोन पुतणे, माझा मुलगा, आम्ही तिघंजण असं पूर्ण परिवार दर माळेगावला येतो.
जसं तुमचा पुकारला जाईल त्याच्यानंतरच बांबूच्या पलीकडे तुम्ही यावे.
हॉर्स पण आहे, हॉर्स आणि डॉग असं पूर्ण प्रदर्शनाला घेऊन येतो. आणि यात्रा माळेगावमध्ये आम्ही 10 ते 15 दिवस असतो आणि माळेगाव यात्रेचा पूर्णपणे यात्रेचा हौस मजा मौज मजा करून येणाऱ्या भाविकांची सेवा करून आम्ही इथून परत जात असतो.
मग आपण प्रदर्शनसाठीच घेऊन येत असतो का हे?
हो, प्रदर्शनाला आणतो आणि असं पण येत होतो, विक्रीसाठी पण येतो.
विक्रीसाठी पण?
सोबत हॉर्स पण आहे,
घोडा कोणता आहे
मुंडे एक सूचना आहे.
हॉर्स पण आहे सोबत.
हा किती महिन्याचा आहे?
हॉर्स फिमेल आहे.
फिमेल.
हो,
प्रमोद मुंडे कुठं असाल तर त्यांनी चेक करता, तुमची कोणी वाट पाहत आहे.
हॉर्स पण प्रदर्शनाला आणलेला आहे.
Malegaon to Narsi. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या याची आपली घोडी आहे?
हे सर, आम्ही अकोला जिल्ह्यातून आलेलो, विदर्भातून. पातूर तालुका आहे, गाव पण पातूर आहे. माझं नाव चंद्रशेखर रतिलाल सुगंधी आहे. मी राहणार पातूरचा आहो. बच्चा नुकरा मारवाडी जातीचा आहे. मिल्क टीथमध्ये 14 महिन्याचा आहे आणि 57 इंच त्याची हाईट आहे.
आणि तुम्ही माळेगाव यात्रेत कधीपासून येत आहे? किती वर्ष झाले?
जवळजवळ 20 वर्ष झाले सर मला यायला.
20 वर्षापासून येत आहे.
हो.
मग घोडे फक्त आपण प्रदर्शनाला आणतो का विक्रीला पण आणतो?
दोन्ही पण कामं, प्रदर्शनी आणि सेल परचेस दोन्ही पण कामं.
दोन्ही पण होतं.
हो.
वेगळे वेगळे सर, वेगळे वेगळे सर.
रिंगण क्रमांक 1 व 2 अनावश्यक रिंग मध्ये जे परिचर आहेत, रिंग मधल्या परिचरांना सूचना आहे, रिंग मध्ये फक्त पालकासोबत एक जण थांबायला सांगा, बाकीच्यांना बाहेर काढा. पोलीस अधिकारी यांना सूचना आहे, विनंती आहे, कृपया प्रत्येक रिंगच्या ठिकाणी आपला स्टॉप पाठवावा. देवणी दोनदा तोळूगड रिंग क्रमांक किती आहे? स्टेजच्या उजव्या बाजूला रिंगण क्रमांक 1. देवणी दोनदा तोळू गटाच्या पशुपालकांना सूचना आहे, निवडीसाठी आपले वळू रिंग मध्ये घ्या. स्टेजच्या समोरचं एक
आपण जो आज आणलेला आहे तो कोणता ब्रीड आहे हा?
हा राजापल्यम नावाचा ब्रीड आहे.
राजापल्लम.
हा. हा इंडियन ब्रीड आहे.
कुठला ओरिजिन कुठला आहे म्हणजे कुठल्या भागात?
हे फक्त साऊथ इंडियामध्ये अवेलेबल आहे. केरळ आणि तमिळनाडूमध्ये ही ब्रीड अवेलेबल आहे.
ओके.
हे आपण महाराष्ट्रातला एकमेव आपला राजापल्यम आहे.
एकमेव आहे महाराष्ट्रामधला.
हा हो.
आणि किती याचा आहे, म्हणजे किती महिने झाले याला?
हा 2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचा मेल आहे.
आणि हाईट वगैरे याची?
हाईट 31 इंचापर्यंत आहे.
31 इंचापर्यंत. आणि तुम्ही कधीपासून येत आहे माळेगाव यात्रेमध्ये?
मी माळेगाव यात्रेला मागील 6-7 वर्षापासून येतोय.
6-7 वर्षापासून. आणि मग प्रत्येक वेळेस वेगळं स्वान असतं का आपण एकच घेऊन येतो?
नाही, माझ्याकडे कारवन आहे, पश्मी आहे, माझ्याकडे सर्व इंडियन ब्रीड आहे. आणि विशेष म्हणजे मोदीजींनी मन की बातमध्ये ज्या डॉगचे उल्लेख केले होते त्यापैकी 3 ब्रीड माझ्याकडे आहे.
हा हा, हो का?
म्हणजे कारवान, पश्मी आणि राजापल्यम.
ओके.
RDX.
आणि मग याचं नेचर कसं अग्रेसिव्ह मध्ये येतो का कसं आहे?
गार्डनिंगसाठी खूप चांगला आहे, मुलांसोबत खूप चांगला नेचर आहे, पण स्ट्रेंजरला खूप ॲग्रेसिव्ह आहे. पण एकदा फॅमिलियर तुमच्यासोबत झाला म्हणजे जे तुमच्या घरी नेहमी येतात त्याच लोकांना तो एंटरटेन करेल, बाकी कोणाला एंटरटेन नाही करत.
हा हा, Okay.
Bhutale sir, doctor Krishna Pande sir. लाल कंधारी दोनदा बोळू रिंगण क्रमांक 1. लाल कंधारी दोनदा बोळू रिंगण क्रमांक 1. लवकरात लवकर आपल्याला जजिंग सुरू करायची आहे.
डॉक्टर रामोड सर, जर्सी गट, जर्सी.